त्यासाठी मिरच्या भाजून घेते, हिरव्या मिरच्या. लसूण घेतलेला आहे सोलून. छान मिरच्या आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या आता छान भाजले तर पाहू शकता आहेत शेंगदाणे भाजते. तर बाहेर वातावरण पाहू शकता कसं पाऊस येतोय भुरभुर, बारीक केसावून येतोय. तर आहे ना दरवेळेस मी तांब्याने किंवा ग्लासने रगडीत असते मिरच्या, ह्या वेळेस मिक्सरच्या भांड्यामध्ये करणार आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे, हा ठेचा कोणी पण करू शकतोय नाही का. तर शेंगदाणे भाजून घेते त्यासाठी. हिरव्या मिरच्याचा ठेचा करण्यासाठी हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या, शेंगदाणे भाजून घेतलेत, कोथिंबीरच्या ह्या काड्या घेतलेल्या आहेत आणि लसूण. तर आता हे आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेते. एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला हा ठेचा करायचा आहे. कोथिंबीरीच्या काड्या, लसूण, पूर्ण लसूण सारा टाकलेला आहे, गावरान लसूण आहे हा. शेंगदाणे, तिखटपणा कमी होतोय, ठेचा पण छान लागतोय खायला. एक अर्धा चम्मच साखर टाकून घ्यायची किंवा थोडीशी अर्ध्या चम्मचला थोडी कमी पण टाकू शकता. तर ठेचा आपला तयार आहे. आता आपल्याला तव्यामध्ये थोडासा हा परतून घ्यायचा आहे परत. तांब्याने पण छान बारीक होतो, पण हे एकदम सोप्या पद्धतीने आणि झटकेपट केलेला आहे. तेल टाकून घेते. तर आता तेलामध्ये हा ठेचा टाकून घेते, टाकून घ्यायचा आहे. हाताने पण टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. जर साखर हे नाही टाकली आवडत असेल तर जिरे पण तेलामध्ये टाकायचं. तसं तोंडाला पाणी सुटलंय, इतका सुगंध छान येतोय, ठेच्याचा ठसका पण लागतोय, पण खायला खूपच छान लागतो हा ठेचा. एकदा बनवून पहा अशा पद्धतीने. नाही नाही का, कोणी पण करू शकते. तर ठेचा आता मला ह्या डब्यामध्ये काढून ठेवते आणि थंड द्यायचा केलेला आहे. ठेचा आपला तयार झालेला आहे खाण्यासाठी. आणि मग डब्यात भरून ठेवायचा आहे.
तर बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत एक नंबर लागतो. किंवा डाळ भात केला तर त्यासाठी तोंडी लावण्यासाठी पण छान लागतो. तर पाहू शकता आपला ठेचा खाण्यासाठी तयार आहे. या खायला हिरव्या मिरचीचा ठेचा भाकर. चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब करा, आवडले असेल तर.